नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं साहिल शेलार ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे पनवेलमध्ये दुसरा दिवस आणि आम्ही चाललो एकविरेला. मस्त आता मॉर्निंग झाले, दुपारी 1 वाजता निघणार आहे. मस्त फ्रेश वगैरे झालो मी. आता येतो आपण सुरेश मामाच्या इथून. आणि पनवेल गाव काहीतरी असं आहे की बाहेरचा लुक आहे शाळेच्या इथूनचा. आमची गाडी पण इथं लागली आहे बघा, ही गाडी आमची. तर मग आता भेटूया मित्रांनो पुढं. मित्रांनो, भारी होणार आहे कारण की जावयांना घेऊन आम्ही चाललो एकविरीला. चला तर जाऊया मित्रांनो, गाडीत बसू. आता 1 वाजता निघणार आहे आम्ही. सर्व काही तयारी झाली आहे. आता सर्वजण आंघोळ वगैरे केली आहे सर्वांनी. चला, डबे पण भरलेत जेवणाचे. भेटूया मग एकविरेला. येतं काय ना एकविरा? चला जाऊ, तुला एकविरेला मस्त मजा करू आपण पैसेवाले सोबत. मित्रांनो, चहा भेटतो आम्हाला. यांचा तो खेळ चालू आहे. इथं आणि इथे माझे ब्लॉग चालू आहे बघा पनवेलमध्ये. आणि अलिबागचे ब्लॉग येते ते बघा. आणि आजीने आम्हाला चहा दिला मस्तपैकी. चला चहा पिऊया. तर बघा माझी आहे. चला भेटूया नंतर. मित्रांनो, मामाने नाश्ता आणलाय सुरेश मामाने. आहे सुमित मामा, सुरेश मामा बाहेर आहे आणि माझे ब्लॉग इकडे पण बघतो ते. चला मित्रांनो, नाश्ता करून घेऊया.
जॉब चालू केलेला आहे.
दुसरा ब्लॉगर. चला आता नाश्ता करून घेऊया वडे वगैरे. तर मित्रांनो, आम्ही मस्त नाश्ता केला सुरेश मामाच्या घरी आणि सुमित मामा नाश्ता आणलेला. आता आजीजवळ जायचंय. चला मला जाऊ नये हो.
ये सुनील, ये आईला.
येऊ चल. जाऊ यांना घे दोन.
तुम्ही येता ना?
आता ते नाव सांगते ना मग हा पोरीला तुझे. आजी आमच्या ऐकतच नाही. मी ओळखलं असेल आजीला. नाही आजी, कसे आहेत?
हा, बरे आहे.
चला तर जातो वरती. मित्रांनो, आम्ही चाललो आजीच्या घरी. आजी आमच्या ऐकतच नाही. तुम्हाला माहिती आहे आजी कशी आहे, जॉली आहे, खूप खूप प्रेमाळू आजी आहे. चला तर चाललो आम्ही. घर दाखवते मुलांचे.
मी माझला अनिल तिसरा खालचा सुनील.
चला दादा वरती भेटू आपण पुढं. तर आम्ही बसलो त्या आजीच्या घरी, आपली
सुनील
सुनील दादाची आई ना. तर मस्त बसले, दोन जावई पण आहे बोला आणि
अनिल दादा, सुनील दादा.
तुषार खान.
हा तुषार खान
खान. खान.
कान. तर बसलो मस्त की. तर चहा बी पिऊ इकडून, लगेच निघू. कुठे जाऊ आता पुढं?
शापूर.
यो भावाजीला हे असाच आहे, म्हणजे जॉली आहे एकदम.
आजी दाखव.
आमच्या आजी बघा, चहा चहा ठेवलात ना आजी?
काम झालं वाटतं, काय मोबाईल चालू करतो.
तर मित्रांनो, आजीने मस्त की चहा आणलाय, आता चहा पितो. नाश्ता पण केलाय.
ते आमच्या आमच्या बिल्डिंग आहे.
आजी पण तिकडे आहे. मस्त चहा आणलाय, तर चहा पितो, नंतर तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, मस्त की चहा पिला आणि चहा पिऊन एकदम मस्त वाटला, कारण की आजीने आपले चहा बनवला आणि आजी आपल्या मागच लागलेली. चला तर चाललो मित्रांनो दुसऱ्या इथं आपण ईश्वरच्या मामाच्या इथं, एकनाथ मामा, पार्वती मावशी तिकडे चाललोय. असं ईश्वर पण आहे माझ्यासोबत. चला तर जाऊया तिकडं, तिकडे भेटू. तर मित्रांनो, आम्ही आलो आता पार्वती मावशीच्या घरी. पार्वती मावशी बसली मस्त आहे की, ईश्वर पण बसलाय. मामा, काय बोलशील? माझे व्हिडिओ बघताय नाही तू? कशी वाटते व्हिडिओ बघून? <laughs> चला भाऊ, नंतर भेटूया. मावशी, तू काय बोलशील?
काय बोलू?
काय बोलशील आता? व्हिडिओ व्हिडिओ बघताय ना माझी?
एक नंबर.
<laughs> चला, भेटूया नंतर. तर चला, आता एकनाथाच्या घरात आलो आपण. आता चाललो मस्तपैकी परत एकदा आरती घरी. आणि ईश्वर इथं कोणत्याशी बात करतोय आणि इथं आमच्या आत्ते. आता काय बोलता? बोलतोय, बोलतोय घरा येत नाही, बोलतोय घरा येत नाही. नको नको, नाश्ता नको. चला मित्रांनो, आपण आलो आरतीच्या घरी. हे बसलेत नाश्ता करायला. हे कोण? हे काय नाश्ता करायला बसलं आमचं पाहिजे. मित्रांनो, नाश्ता करायला बसले ते सर्वजण. चला भेटूया. मस्त पोचलो आमच्या इकडे. सॉरी मित्रांनो, बंड्या भाऊजी भेटला आम्हाला कावडवाला. चल बंड्या, एक डॉली भाऊ दे.
कावडवाले झुकेगा नाही साले. पनवेलकर जवळ आहे, शिर्डीपेक्षा कावड यात्रा जवळ आहे हा? लांब आहे, भरपूर लांब आहे.
भरपूर लांब आहे.
मी बोललो, मी यांना बोललो कावड पक्के हाड आहे, तरी हे बोलतो नाही, बोलतो बरोबर आहे.
आणि असं आहे, बिन चप्पल
का ना आई?
जंतू मार.
डाकण लावलं, मारताना सगळं.
कसं काय जंतू मारतान?
ते जगननी शिकवला मला बँड मध्ये, जगननी.
मित्रांनो, आम्ही झालो एकविरेला. आता ही अर्टिगा घेतोय मी चालवायला आणि तुषार दादा, आम्ही त्या इकोमध्ये येणार आहे, प्रथमेश वगैरे. चला मग जाऊया मस्तपैकी एकविरेला अर्टिगा घेऊन. चला, भेटूया मग पुढं.
मित्रांनो, आम्ही थांबलोय मस्त की CNG भरायला. ही बालाची गाडी आपली आणि एर्टिगा, एर्टिगामध्ये बसल्यात. लवता गेले, CNG भरून झाले. आता निघतो आम्ही डायरेक्ट आईच्या ग. अवनी घेतो ना, चला निघतो आता आईच्या ग. चल बाला बस, चल. गाडी आपली आणि तिकडे आहेत बाकीचे आणि तुषार आहे त्याचा ड्रायव्हर. चला भेटूया आपण पण पुढं.
एकवीरा माते की जय.
सखाराम बाबा की
जय. शपथ घेतली मी आता.
चप्पल घेतली.
शपथ.
मित्रांनो, पोचलो आम्ही फायनली. दोन गाड्या आत्ताच, एक गाडी तिकडं. मस्त पायथ्यापाशी पोचलोय. चला भेटूया मित्रांनो दर्शनाला. मित्रांनो, चाललो आता दर्शनाला मस्तपैकी. बघूया मस्तपैकी दर्शन करू. आरती ताईच्या घरी तर जेवणार नाही कोणाचा.
आता जा.
कट्टे बोलते आरती ताईची. लवशी नाही.
लवशी नाही.
लवची जुट्टी.
जुट्टी.
आरतीचे कट्टी.
कट्टी. चप्पल घेतली.
आता तारगाडी घेणार आहे आमचा लव शेठ. तो जत्रा आली ना पनवेलची, लवकरात लवकर.
जत्रा ना, उरूस, मुसलमानांचा उरूस. उरसान घेणार आहे.
उरसान घेणार आहे काय? चला मित्रांनो, चालू दर्शनाला जाऊया मस्त की. डिंकी शेठ, चला भेटूया पुढं. मित्रांनो, काम चालू आहे मंदिराचा, खूप छान होणार आहे मस्त की. आईचं मंदिर पुढं जवळच आहे. चला भेटूया पुढं. सर्वजण आले दर्शनाला. चला मस्त की दर्शन बिर्शन घेऊन झालंय. चाललो आम्ही वरती दोन गाड्या घेऊन पाच पायऱ्यांना. चला तर भेटूया वरती. चला मित्रांनो, पाच पायऱ्यांना आम्ही गाडी लावली मस्तपैकी आणल्याने. सर्व पोरी पण येतात मागं आणि आम्ही पोरं पोरं आलो पुढं. चला आता जाऊया आईच्या डोंगरावरती, भेटू आपण पुढं. चला भेटूया पुढं मग. पण आम्ही पोरं पोरं चाललोय पुढं. चला आता पाच पायऱ्यांना पोचलोय, भेटूया मग पुढं. चला वरती डायरेक्ट.
छापली ना तू?
मित्रांनो, आता मस्त आम्ही बसलोय सरबत प्यायला उसाचा ग्रुप सोबत, जावयांसोबत. चला तर जाऊया मित्रांनो वरती. आणि डोंगर पण जवळच आहे, भेटूया मग वरती. चला मित्रांनो, आम्ही पोचले फायनली वरती आईच्या डोंगरावरती, लास्ट पायरी, आणि आलो आपण स्वर्ग सुखात. बघा मित्रांनो, आमच्या आईचा मंदिर स्वर्ग. चला मग दाखवतो पुढं ना. आमच्या आईचा सोला पण आहे इकडं. फुल मजा करू पालखीला. आणि आहे पालखी ना आपल्या आईची.
मग आता पालखी.
हो, टाइम अजून.
स्वर्ग बोल.
तुझ्यात आता लगीन होऊन 15 दिवसात लगे आम्हाला इकडे यायचं आहे आमचा पवा घेऊन, पालखीचा पवा. मग बघा कसा दिसतोय मित्रांनो. चाललो आम्ही मस्त की दर्शनाला. चला मस्त की जाऊ आता जावं लोकांनी पोरी आपल्या आईच्या मंदिरात दर्शनाला. चला भेटू मग दर्शनाला. मित्रांनो, आमच्या आईचा सोला आणि पालखी, डोंगर विंगर कसा बघा. अरे दुसऱ्या जे ब्लॉग नाही बघले त्यांना त्यांना दाखवते रे. मस्त की आता फोटोशूट करू, जाऊया दर्शनाला. मग चाललो आम्ही दर्शनाला मस्तपैकी. थांबायला मी जाते. चला जाऊया आतमध्ये. चला मित्रांनो, आम्ही चाललो दर्शनाला मस्त की. आई माऊलीचा एकविरा माते की. चला चालू आता का परत डायरेक्ट लाईन तर काही नाही पण आलो पण. चला चला मित्रांनो, मी पण दर्शन करतो आता. सर्वांनी केलं दर्शन. चला भेटूया, दर्शन करतो मी.
जय माता दी.
आपल्या हातात काय नाही बाय, तिकडे चौकशी करा तुम्ही, आपल्या हातात नाही.
गर्दी वाटती.
चला आता दर्शन वगैरे झालंय मस्तपैकी. प्रथम दर्शन कसं झालं?
मस्त.
एकदम छान.
एकदम छान.
ओटी तुम्ही घेतलेली काय? ग्रुपने घेतलेली?
घेतलेली सांग.
मी ऍक्टिंग मध्ये घेतलेली.
चला, आता दर्शन घेऊन झालं, चला.
चला.
आता पण जायचं, फोटोशूट करायचं थोडा.
आणि नंतर जेवायला.
थोडासा काढलाय, थोडासा बाकी आहे.
आणि नंतर जेवायला ने. चला मग नंतर जेवायला जाऊ आपण. मित्रांनो, आम्ही चाललोय मस्तपैकी आता घरी. घरी म्हणजे आता जेवायला. आता ह्यो हार घालतो गाडीला आणि निघतो आम्ही खाली. चला, आलोय पाच पायऱ्यांच्या इकडं, गाडीत बसतो, भेटूया खाली. चला डायरेक्ट. मित्रांनो, आम्ही बसलो जेवायला मस्तपैकी. किम्मा पापलेट बिपलेट आहे. चला, जेवून घेतो आम्ही. तुझ्या जाईल, आम्ही तिकडे बसलोत. चला भेटूया. पोचलोय मित्रांनो फायनल नाको हॉटेल. हे बघा, इको घेऊन सर्वजण आलेत. मित्रांनो, आम्ही पोचलो नाको हॉटेलला फायनली. मस्त की बॅनर बघा इकडे. चला आता आतमध्ये. आज पण पार्टी आहे नाको हॉटेलची. नमस्ते. नमस्ते सर. चलो तो पार्टी करते मित्रांनो, जाऊया मस्तपैकी मध्ये. तर मित्रांनो, सर्वजण बसले जेवायला मस्तपैकी. चला, सर्वजण जेवतात ते. चला मित्रांनो, आम्ही निघतोय. गाडी तर भरले, लावतो. चला आरती, बाय बाय, लास्ट पार्टी. चला, अजूनही काय काय लवकरच समजेल. चला, भेटूया आरती ताई कधीतरी. चला, बाय बाय. आपण पण गाडीत बसतो, भेटूया मग पुढं. तर मित्रांनो, नाको हॉटेलमधून आलोय आणि मस्त आता चाललो घरी. पोरी पण आल्यात. चला मग आता जाऊया मस्त की घरी. जर व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच ब्लॉग येईल, तो नेक्स्ट ब्लॉग बघू आता कुठला आहे. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो बाय बाय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू.